हार्बर रेल्वेवरच्या वाहतुकीला देखील पावसाचा फटका बसलाय. हार्बर मार्गावरच्या लोकलचं वेळापत्रक कोलमडलंय. Vashi CSMT दरम्यान वाहतूक सध्या ठप्प असल्याचं पाहायला मिळतंय. काल रात्रीपासून mumbai मध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि याचा फटका लोकल सेवेला बसलेला आहे. हार्बर रेल्वेवरच्या वाहतुकीला देखील पावसाचा फटका बसलाय, कारण हार्बर मार्गावरच्या लोकलचं वेळापत्रक देखील कोलमडल्याचं पाहायला मिळतंय. ताजे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य यांच्याकडून. विशाल, सध्या हार्बर मार्गावरच्या वाहतुकीची काय परिस्थिती आहे?
अजून सुद्धा हार्बर रेल्वे जी आहे ती पूर्णपणे ठप्पच आपण असं म्हणू शकतो. Vashi ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी जाणाऱ्या आणि येणाऱ्या दोन्ही ज्या लोकल आहेत ह्या ठप्प आहेत. चुनाभट्टी रेल्वे स्थानकाजवळ जे आहे ते मोठ्या प्रमाणात रेल्वे ट्रॅकवर पाणी आलेलं आहे, त्यामुळे पहाटे 5 वाजल्यापासूनच हा जो मार्ग आहे तो बंद आहे. मात्र Vashi पासून ते पनवेल आणि पनवेल Vashi हा जो लोकल सेवा आहे ती हळूहळू जी आहे ती सुरू आहे. मात्र त्या लोकल सुद्धा अर्धा ते पाऊण तास उशिराने सुरू आहेत.
नक्कीच विशाल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर हार्बर मार्गावरच्या लोकल सेवेला सुद्धा पावसाचा प्रचंड मोठा फटका बसलाय. Vashi ते CSMT दरम्यानची सेवा आता ठप्प असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची मोठी गर्दी सध्या पाहायला मिळते.
Zee 24 taas.